नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत उंधियो ही भाजीची रेसिपी. ही गुजराती डिश आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला भरपूर अशी तयारी लागणार आहे. तर आपण ही भाजी जी आहे ती स्टेप बाय स्टेप बघूया. तर आता त्यातली पहिली स्टेप आपण बघूया. तर आपण मेथी मुठिया करून घेणार आहे
तर त्याच्यासाठी आपण दोन कप भरून मेथी घेतलेली आहे. अगोदर स्वच्छ धुतली आणि नंतर त्याची फक्त आपण पानं पानं घेतली होती आणि त्याचे असं आपण छान असं कटिंग करून घेतलेलं आहे. तर हो,
आणि मग आता त्याला आपण थोडासा सगळा जो काही मसाला आहे तो लावून ठेवूया आणि मग त्याला थोडंसं असं पाणी सुटल्यासारखं होतं, एक दहा मिनटं त्याला रेस्ट करूया आणि मग बाकीचे त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट घालूया. तर आता एक एक सुरुवात करूया आपण त्याच्यामध्ये घालायला.
ह्याच्यामध्ये पाणी वगैरे आपण काही घालणार नाहीये आणि ह्याच्यामध्ये असं कोरडी झालेली आहे ही, कारण पाणी जास्त नको आहे ह्याच्यामध्ये आपल्याला,
एक टीस्पून मीठ, एक टीस्पून साखर,
कारण मेथी थोडीशी कडवट असते, त्याचा आपण थोडंसं बॅलन्स करण्यासाठी थोडी साखर घालतोय.
कडवट असते, अर्धा टीस्पून आपण ओवा घेतोय आणि ओवा आपण नेहमीप्रमाणे हातावर थोडासा असा थोडासा असा चुरून घालायचा, म्हणजे वास छान सुटतो.
हा, वास छान येतो.
अर्धा टीस्पून जिरे
आणि हे सगळं आपण कच्चं घेतलेलं आहे, काही भाजलेलं वगैरे काही घेतलेलं नाहीये.
कच्चं, अर्धा टीस्पून हळद, एक टेबलस्पून त्याच्यामध्ये तेल घालूया आपण
तेल तुम्ही कोणतंही सूर्यफूल घेऊ शकता किंवा शेंगदाणा तेल घेऊ शकता, कोणतंही घालू शकतो आपण.
आणि एक टेबलस्पून हिरव्या मिरचीचा ठेचा. आणि आता हे सगळं जे काही आहे हे मेथीच्या पानांना हा सगळा जो काही आपण मसाला घातलाय आता तो सगळा असा व्यवस्थित हाताने एकजीव करून घेऊया.
आणि ह्याचंच आपलं जे पाणी सुटणार आहे त्याच्यामध्येच आपण ते मळणार आहे पीठ ह्याचं सगळं.
हां,
फक्त छान असं हे दाबून दाबून असं लावून घ्यायचं त्याला.
अर्धा टीस्पून तीळ, त्याला लगेच असं थोडंसं पाणी सुटायला लागलं.
मला छान पाणी सुटलेलं अगदी. हो हो.
एक पाचच मिनिट ह्याला रेस्ट करूया, म्हणजे त्याला तो सगळा मसाला लागेल पण आणि त्याला जे काही आपण मीठ लावलेलं आहे तर त्यामुळे पाणी सुटेल. आणि आता हे सगळं व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण एक चमचा लिंबाचा रस घालूया. एक चमचा लिंबाचा रस.
छान याला आता पाणी सुटलेलं आहे, लक्षात येईल असं. छान एवढ्या ह्याच्यामध्ये छान पाणी सुटतं ते. हे छान झालेलं आहे. ह्याला एक आपण पाच मिनिटं अजून रेस्ट करूया, म्हणजे आणि ओलं ओलं होईल ते.
ओलसर होईल.
हो, तर आता पाच मिनिटं आपण ह्याला असंच ठेवलेलं होतं, तर छान त्याला पाणी सुटलेलं आहे. तर त्यात आपण पुढील सगळं साहित्य घालून घेऊ. तर आपण गव्हाचं पीठ घालतोय, हे कणिक.
हो, पाव कप घेतले कणिक आणि पाव कप डाळीचं पीठ.
हो हो, हरभरा डाळीचं पीठ आपण घेतलेलं आहे.
आणि हे व्यवस्थित आता एकजीव करूया. आणि जर वाटलं आपल्याला की हे बॅटर खूपच पातळ होते तर थोडंसं कणकेचं किंवा डाळीचं पीठ वाढवायचं.
थोडंसं आपल्याला अजून एखादा टेबल स्पून गव्हाचं वाढवा किंवा डाळीचं वाढवा, हा दोन्हीतलं कोणतंही आहे.
डाळीचं आता आपण गव्हाचं पीठ थोडंसं घाल असं वाटतंय, बघूया किती लागतंय ते. मला वाटतंय आता व्यवस्थित झालेलं आहे.
छान असा हा गोळा झालेला आहे. फक्त एक टेबल स्पून आपल्याला गव्हाचं पीठ एक्स्ट्रा लागलं.
गव्हाचं एक्स्ट्रा म्हणजे आपण पाव कप डाळीचं पीठ, पाव कप कणिक घातली होती आणि एक टेबलस्पून वरती आपण कणकेचं पीठ वाढवलं त्याच्यामध्ये.
थोडंसं तेल घालून आपलं सारखा गोळा करून घेते मी हा.
त्यामुळे असा मेथीचा असा मस्त आपला गोळा तयार झालाय. आणि आता तेलाचा हात लावून तुम्हाला हव्या त्या आकाराचे मुटके असे छोटे छोटे करून घेऊया आणि ते तळून घेऊया.
इकडं हो हो तेल हो ठेवलेलं आहे, तेल तळायला ठेवलेलं आहे.
इकडे आपण पॅन ठेवलेलंच आहे. तर मुटके म्हणजे लिटरली असे अगदी छोटे छोटे लांबट करायचे, तर ते छान होत आहेत असे आणि
छोटे छोटे अगदी असे हां लांबट करायचे, हां करायचे हो. आणि लगेच तळले तरी चालतात ते, काही रेस्ट वगैरे करायची काही गरज नाहीये. आपण तेल टाकलं की लगेच तळायलाही घेऊया ते. आता आपले हे मुटके करून असे तयार आहे, तर असे झालेले आहेत हे. तर आपण हे तळायला घेऊया. आणि हे आपण मीडियम फ्लेमवरती तळतोय.
छान खरपूस असे तळून घ्यायचे.
हो तळून घ्यायचे छान, कारण ते विरघळायला नकोत आपल्या भाजीत टाकल्यानंतर, त्यामुळे छान खरपूस करून घ्यायचे त्यांना, गरज नाहीये.
आणि सुरुवातीला त्याला हलवायची काही गरजच नाहीये.
हो
आहा, तो मेथीचा सुवास जो काही आहे ना तळल्याचा फारच सुंदर येतोय तो अगदी
हो खूपच हो हो. आणि हे तेल आपण जे घातलेलं आहे ह्याच्यामध्ये सगळा त्याचा अर्क उतरतोय त्या मेथीचा वगैरे, आणि हेच तेल आपण सगळ्या भाजीला वापरणार आहे.
भाजीला.
हो, त्यामुळे घालतानाच आपण ह्याच्यामध्ये साधारण पाऊण कप तरी तेल घातलेलं आहे हे, तर तेवढं ते भाजीला लागतं. आपले तळून असे छान खरपूस तळून झालेले आहेत हे. आणि इथं आपण टिश्यू वगैरे काही घालत नाही खाली, कारण तेल आपल्याला ते भाजीमध्ये सगळं घालायचंय, त्यामुळे आपण डायरेक्ट ह्याच्यावरतीच काढतोय. वरची भाजी जी आहे ती अगदी खरपूस झालेली आहे.
आता पुढचा लॉट आपण असाच तळून घेऊया.
हो असाच तळून घेऊया. हा दुसरा लॉट पण आपला तळून झालेला आहे.
तळून आणि एक पण मेथी मुठी आपला थ म्हणजे विरघळला गेला नाही किंवा असा लूज पडलेला नाहीये.
हो हो फुटलेला वगैरे काही नाही
तर ह्याचं कारण म्हणजे काय, तर पीठ आपण जे घातलं ते परफेक्ट झाले. तर तुमचं सुद्धा जर थोडंसं सैल वगैरे पीठ वाटलं तुम्हाला तर डाळीचं पीठ आणि कणिक हे दोन्ही पीठं थोडी थोडी वाढवली तर ते व्यवस्थित, म्हणजे चुकायचा काही प्रश्नच येत नाही, इथे ठेवायचं नाहीये.
की होतं. आणि हो प्रश्न आणि खूप वेळ ठेवायचं नाहीये, लगेच करून घ्यायचं, कारण जास्त वेळ ठेवलं की परत ते लूज पडेल मग.
पीठ घातल्यानंतर त्याला पाणी सुटतं, त्यामुळे पीठ घातलं एकदा की लगेच करून घ्यायचं.
हां जास्त हो, म्हणून करून घ्यायचं.
तर आता आपण एक स्टेप आपली पूर्ण झाली की आपण मेथी मुठिया करून घेतली.
हो.
आता ह्यातली मेन दुसरी स्टेप जी आहे तर त्याचा जो काही मसाला आहे तर त्याचं आपण वाटण करून घेऊया. तर त्याच्यासाठी आता आपण एक कप ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा कप कोथिंबीर घालूया मस्त. आणि या ग्रीन वाटणातलं म्हणजे जो मसाला वाटतो त्यातलं मेन इन्ग्रेडियंट जे आहे तर ही लसूणची पात आपण घेतलेली आहे लसणासहित. तर ती पात साधारण अशी असते. तर या पद्धतीनं असती. ही स्वच्छ धुवून या जे काही छोटे छोटे लसूण आलेत त्या लसणासहित आपण ही पात या मिक्सरमध्ये घालणार आहे आपण, कारण ती आपल्याला वाटून घ्यायची आहे.
आणि मला वाटते साधारण हे आपण एक सहा सात हां आणि ह्याच्यामध्ये म्हटलं तर सहा सात घेतलेले आहेत.
अर्धा कप घेतलेला आहे. हां,
ह्याला लसणाची पातच म्हणतात आणि लसूण अगदी बारीकसा आहे, त्याला नाजूक अगदी.
पाच ते सहा हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार, कारण ही भाजी खूप अशी तिखट जाळ नसते आणि खूप कमी तिखट पण नसते, तर त्यामुळे मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ह्या पाच मिरच्या आहेत, त्या तिखट आहेत म्हणून मी पाचच घातल्या. त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून भरून धन्याची पावडर, एक टीस्पून जिरा पावडर, सोळा ते सतरा लसूणच्या पाकळ्या, दोन इंच आल्याचे तुकडे, एक टीस्पून गरम मसाला,
हा घरचाच आहे आपला, त्यामुळे स्ट्रॉंग आहे.
दोन टेबलस्पून भरून शेंगदाण्याचं कूट, दोन चमचे तीळ
हे आपण भाजून घेतलेले आहेत ते.
आणि दोन चमचे आपण मीठ घेतोय, कारण मसाला आपला भरपूर आहे त्यामुळे दोन चमचे याला मीठ घेतोय आणि दोन चमचे लिंबाचा रस. तर आता आपला सगळा जो काही आपण मसाला करणार आहे तो मिक्सरच्या भांड्यात घालून झालेला आहे आणि आता ह्याच्यामध्ये पाणी न घालता आपण हा वाटून घेऊया छान. तर आता आपली दुसरी स्टेप, आपण सगळं ग्रीन वाटण करून घेतलं याला लागतं ते.
ह्याच्या आपण अगोदर कोरडंच हे वाटलं आणि नंतर ह्याच्यामध्ये आपण अर्धा कप पाणी घातलं आणि ह्याची अशी अगदी खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही अशी.
आता तिसरी स्टेप जी आहे ती आता ॲक्च्युली आपण भाज्या सगळ्या ज्या आहेत त्या शिजवून घेणार आहे आणि काही भाज्या ज्या आहेत फळभाज्या त्या तळून घेणार आहे. तर त्यात आपण काय केलेलं आहे तर पावशेर वांगी घेतलेली आहेत आणि छोटी छोटी वांगी घेतली तर तुम्ही तशीच भरली तरी चालते किंवा थोडंसं मोठं वांग असेल तर त्याचे दोन भाग करा आणि असे काप करून घ्यायचे, चिरा दिल्या
हो, चालेल. हां, तर आपण त्याचे हा दोन भाग केले तसे, हां दोन भाग करून केलेला आहे. आणि ह्याला असं आपण चौकोनी हा चिरा दिलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण सगळा हा मसाला भरणार आहे.
भरूया. तर ह्यातला थोडा जो मसाला आहे तो आपण काढून घेऊया आणि तो ह्या सगळ्या वांग्याच्या भाजीमध्ये जे काही आपण त्याला असे चीर केलेली आहे त्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित भरून घेऊया.
हो, असे चीर दिलेले आहे.
त्यामुळे काय होतं प्रत्येक भाजीला अशी टेस्ट लागते.
तर या पद्धतीनं आपण सगळं भरून घेऊया. तर
ते सगळं आपण आता हे वांग्यामध्ये भरून घेतलेलं आहे, सगळं लावून घेतलेलं आहे त्याला. म्हणजे आपण मॅरिनेशन प्रकार म्हणतो ना तसं थोडंसं हो सगळं लावून ठेवतो वांग्याला.
तो करतोय. तर आपली ही पावशेर वांगी होती, त्याला मसाला लावून घेतलाय. आणि आता हां सहा ते सात होती त्याच्यामध्ये.
साधारण सहा ते सात आली ती छोटी छोटी आपली. हो
आणि यातला मेन इन्ग्रेडियंट आहे की हा पापडी. तर ही पापडी सगळ्या स्वच्छ धुतल्या दोन वेळा चांगल्या, आणि ती मात्र साल हे शेंग जी आहे ती पूर्ण अशी उलगडायची. आणि मग जर मोठी असेल तर त्याचे दोन पीस केले, आणि जर छोटे छोटे असतील तर तशाच घेतल्या तरी चालतील. फक्त हे आत बघणं का गरजेचं असतं, तर काही वेळेला अळी किंवा किडा असू शकतो, तर त्यामुळे हे आपण ओपन केलेलं आहे.
हो हो किडा हो असू शकतो.
तर आता
आणि ते पूर्ण काढताना त्याला एक धागा पण निघतो तो, नाही तर तो खूप तोंडामध्ये येतो.
हां
तर ते पूर्ण काढून मगच त्याचं आपण निवडलेली आहे म्हणजे हे.
निवडलेली आहे.
हो,
आणि आता ही जी काही पापडी आहे तर ती आपण अर्धा किलो घेतलेली आहे, आणि ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडीशी कमी जास्त करू शकता.
पण मला वाटतं उंधियोमधला मेन जे आहे ते सुरती पापडी हा हे आहे, आणि खूप पौष्टिक पण आहे ही भाजी.
हां सुरती म्हणजे म्हणतानाच त्याला सुरती उंधियो म्हणतात ना.
हो, सुरती पापडी हो म्हणतात. हो,
आणि हा जो काही मसाला आपण केलेला आहे त्यातला आता थोडासा मसाला एक दोन तीन चमचे या आपण भाजीला सगळा व्यवस्थित लावून घेऊया.
असा सगळा छान लावून घेऊत आपण त्याला.
एक दोन तीन चमचे त्याला लावून घेऊया.
सगळा मसाला आता आपण हा पापडीला पण लावून घेतलेला आहे. तर आता आपण पुढची स्टेप करूया, म्हणजे हे शिजायला टाकूत आपण.
हां, पुढची स्टेप म्हणजे आता काय, तर ह्या ज्या भाज्या आहेत त्या आपण शिजायला टाकूया आणि ज्या फळभाज्या आपण तळणार आहेत त्या तळायला घेऊया.
हा
पॅन गरम करत ठेवलाय आणि मेथी मुठिया जे तळलेलं तेल होतं शिल्लक अर्धा कप, म्हणजे आपण एक कप घेतलं होतं त्यातलं एक अर्धा कप शिल्लक राहिले तेच तेल घेतलंय.
हो, ते सगळं आपण इथं घेतलेलं. हो,
त्याच्यामध्ये आता आपण काय करूया, आपण ओवा घालूया त्याच्यामध्ये
आधी आणि ओवा नेहमी आपण तळून थोडंसं हातावरती करून घालतो, आणि ते ओव्याचं प्रमाण जास्त आहे ह्या भाज्यांना सगळं आपण घालतोय त्याच्यामध्ये.
तळून घाल. हो, म्हणजे जवळजवळ आपण दोन टीस्पून इतका ओवा घेतलाय, तो घालूया.
हो,
मस्त वास येतो एकदम.
खमंग अगदी. हो.
त्याच्यामध्ये एक टीस्पून हिंग घालूया आणि त्याच्यावरती पहिल्यांदा आपण सुरती घालूया सगळे.
आणि आपण हे भांडं जे घेतलेलं आहे ते अगदी आपण जाड बुडाचं घेतलेलं आहे, कारण त्यात पाणी खूप कमी आपण वापरणार आहे, त्यामुळं त्याला लागण्याची शक्यता खूप असते. त्यामुळं भांडं नेहमी जाड बुडाचं घ्या.
एखादा मिनिट परतून झाल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये वांगी घालूया.
आणि हे करताना नेहमी भांडं पण मोठं घ्यायचं, म्हणजे भाजीच्या आकाराप्रमाणे मोठं भांडं वापरा, म्हणजे मग ते व्यवस्थित सगळं लेयर आपल्याला असे लावता येतात.
मोठं पाहिजे.
मग वाफेवरती आपण छान हे शिजवून घेऊया.
आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये सगळी जी काही भरून घेतलेली वांगी आहेत मसाला ती घालूया. ताटामध्ये जो काही मसाला आहे त्याच्यात थोडंसं एक पाव कप पाणी घालून तो सगळा मसाला आपण ह्याच्यामध्ये घालूया.
हे छान आपण एक दोन मिनिटं परतून घेतलंय.
एक दोन मिनिटं हो छान परतून घेतलं.
आणि आता या स्टेजमध्ये आपण त्याच्यामध्ये अर्धा कप तुरीचे दाणे, म्हणजे या दिवसात तूर पण खूप फ्रेश असते तर त्यामुळे ही ताजी ताजी तूर आपण घातली आहे अर्धा कप,
हो, खूपच फ्रेश मिळते. आणि भाज्या शेवटी आवडीनुसार आहेत प्रत्येकाच्या.
आवडीनुसार आहे.
हो.
फ्रेश वाटाणा हिरव्या कलरचा तो पण आपण अर्धा कप घातलेला आहे. आणि आता पुन्हा हे घातल्यानंतर त्याला एक मस्त दोन मिनिटं असं परतून घेऊया. आणि त्याच्यामध्ये आपण पाव कपच पाणी घातलं होतं, खूप घालायचं नाहीये.
हो.
हे छान वाफेवर आपण शिजवून देऊया एक दहा मिनिटं झाकण ठेवून
आणि तोपर्यंत पुढच्या भाज्या ज्या आपल्या फळभाज्या आहेत त्या आपण सगळ्या तळून घेऊया.
ते तळून घेऊया.
मग आपण हे अगदी बारीक गॅसवरती ठेवूया. एक दहा मिनिटांमध्ये छान ते वाफ येईल त्याला.
तर आता आपण पुढची स्टेप करतोय. इकडे बारीक गॅसवर ही आपण भाजी सुरती आणि वांगी शिजायला ठेवलीत आणि तिकडे पॅनमध्ये आपण पुन्हा तेल घातलेलं आहे अर्धा कप, कारण आपण ज्या काही फळभाज्या आहेत त्या सगळ्या तळून घेणार आहे. तर आता या पद्धतीचे असे छोटे छोटे बटाटे मिळतात ते घ्या, किंवा जर मोठा बटाटा मिळाला तर एकाचे दोन भाग करायचे आणि हां आणि त्याचं सालं काढतोय आपण, बरेच जण सालासहित घालतात तुमच्या आवडीनुसार.
हं, दोन किंवा चार असे छोटे छोटे केले तरी चालतील.
आम्ही इथं सालं काढलेली आहेत आणि हे आपण आपण सगळे तळून घेऊया आता.
साधारण हे मला वाटते आपण छोटी छोटी आहेत एक दहा एक घेतलेली आहेत.
हो, हे मात्र थोडंसं मध्यम गॅसवर आपण तळून घ्यायचं सगळं.
आपले साधारण एक तीन चार मिनिटांमध्ये बटाटे छोटे छोटे अगदी असे छान आपण ब्राऊन कलरवरती तळून घेतले.
हम्म. मध्यम गॅसवर तळून घेतलेत आणि पुन्हा भाजीत ते शिजणारच आहे.
हो हो.
आता याच पद्धतीनं आपण रताळी घेतली होती दोन एवढ्या सगळ्या भाजीसाठी आणि त्याचे असे सगळे पीसेस केले होते, ते पण तळून घेऊया.
आणि ते आपण रताळ्याची साल वगैरे काही काढलेली नाहीये, डायरेक्ट घेतले.
हे पण आपण बारीक गॅसवर तळून घेऊया.
आपल्या ह्या रताळ्याच्या आपण चकत्या छान अशा तळून झालेल्या आहेत. थोडासा कलर बदलला, हा रंग आलेला आहे.
त्याला पण ब्राऊन छान रंग आलाय. बटाटे तळून झाले, रताळी तळून झाले. आता पुढची जे आहे ते कंद. याच्यामध्ये कंद हा फार महत्त्वाचा हे आहे. हे थोडेसे चिकट असतात पण त्या पाण्यात आपण डीप करून ठेवले ते, तर हे पण तळून घेऊया आपण.
हो.
आणि जा हे आपण अर्धा कप घेतले.
आणि ते तळून घेतल्यामुळे त्याला चिकटपणा पण कमी होतो. कंदही तळून असं छान झालेलं आहे हे.
काय कलरफुल आहे ना ह्याचा कलर.
हो हो.
आणि ह्या आज आपण ज्या फळभाज्या आपण घेतल्या ना, म्हणजे उदाहरणार्थ बटाटा, रताळी, कंद, तर ह्या सगळ्या आपण पाण्यात डीप करून ठेवल्या होत्या, कारण काय होतं की काळे पडतात आणि ही तयारी आपण खरं आधीपासून करतो, तर त्यामुळे ह्या सगळ्या तयारीमध्ये आपला जवळजवळ एक तास दीड तास जातो.
हो. हो, जातो अगदी.
तर त्याच्यासाठी जेव्हा आपण भाज्या चिरतो तेव्हा छान अगदी त्या पूर्ण बुडेपर्यंत डीप करून ठेवायच्यात.
हो, पाण्यात. हो.
आता पुढचं जे काही आहे ते आपण अर्धा कप सुरण घेतलेलं आहे. सुरणचे पण असे चौकोनी पीसेस घेतले आणि हे पण पाण्यामध्ये डीप करून ठेवले होते.
म्हणजे आता आपण कोरडे करून घेतले होते.
हां, ते आता तळून घेऊया.
आपलं हे सुरण पण तळून आता छान तयार आहे. त्याचा चिकटपणा सगळा गेलाय, तळल्यानंतर छान फुलले ते. आता हे मी काढून घेते,
म्हणजे आपल्या फळभाज्या ज्या होत्या सगळ्या त्या सगळ्या तळून झाल्या आणि हे तळून राहिलेलं जे काही तेल आहे ते आपण शेवटी त्याचा तडका आपण या भाजीवर देणार आहे, त्यामुळे हे तेल तसंच कढईत ठेवायचं. या सगळ्या फळभाज्या आपल्या मस्त अशा तळून झाल्यात आणि आता आपण मसाल्यामध्ये मीठ घातलेलंच आहे, आपण जो काही ग्रीन वाटण केलं होतं, पण आता ह्या भाज्यांना आपण मीठ लावून घेऊया. एक टीस्पून पुन्हा
कारण ह्या सगळ्या अशा गोडसर पेस्ट आहेत ना ह्यांना, तर ते थोडंसं छान याला लावून घेतो आपण.
हा भाज्या, आणि पुन्हा आपला
गरम गरम ह्याच्यावरती आपण टाकतोय मीठ हे, त्यामुळे छान त्याला लागलंही जाईल.
आणि पुन्हा आपला जो काही हा मसाला आहे त्यातला थोडासा मसाला जो काही आहे तो आपण याला लावून घेऊया सगळा.
म्हणजे परत एकदा हे मॅरिनेशन आपलं.
दहा मिनिटं आपली झाली होती, तर आता बघूया आपण ती चेक करूया.
हो झाले दहा ते बारा. हो
आणि आपल्याला पूर्ण पण शिजायला नको आहे, थोडीशी अर्धवट शिजलेली अशीच हवी आहे, कारण आपण हे जेव्हा या फळभाज्या सगळ्या त्याच्यात घालणार आहे तेव्हा पुन्हा त्याला जवळजवळ अर्धा तास आपण ती दमवर शिजवणार आहे, तर त्यामुळे मला असं वाटतं की ती अर्धवट तशी झाली असेल भाजी.
छान. हो दमवर शिजवणार आहे. हो हो अगदी अर्धवट छान शिजून झालेली आहे. थोडंसं ज्युसी पण आहे ह्याच्या ह्याच्यामध्ये भरपूर, म्हणजे असं व्यवस्थित ते झालेलं आहे त्याला.
छान. आता ही सगळी भाजी जी काही त्याच्यात मिक्स करूया.
हे आता जे आपण मॅरिनेशन करून ठेवलं होतं, जे तळून घेतल्या सगळ्या फळभाज्या जो आपण म्हणतो याला, त्या सगळ्याला मसाला लावून ठेवलेला आणि त्याचं सगळं छान एकत्र करून घेते.
शिवाय त्याच्यामध्ये आपण जो काही हा शिल्लक राहिलेला मसाला आहे तो पण घालणार आहे आणि त्याला एक पाच मिनिटं व्यवस्थित आपण त्याला सगळं एकजीव करून घेऊया. हा मसाला चांगला परतूया आणि मग त्याच्यामध्ये आपण एक कप पाणी घालणार आहे.
कारण आपलं हे तीन चार मिनिटं छान असं मसाला घातल्यानंतर आपण सगळं परतून घेतलं.
परतून
हे हलक्या हाताने असं खालीवर खालीवर केलेलं आहे.
त्याच्यामध्ये आता आपण एक कपभर गरम पाणी घालूया. मसाल्याचं जे काही आपलं भांडं होतं त्याच्यातच एक कप गरम पाणी घातलं होतं आणि ते आपण छान घालून घेऊया. पाणी आपण ह्याच्यासाठी घालतोय की खूप कोरडा पण आपल्याला नको आहे, तर त्यामुळे थोडंसं त्याच्यामध्ये मॉइश्चर पाहिजे किंवा थोडंसं असं ओलसर लागला पाहिजे, एवढ्यासाठी आपण एक कपच पाणी घातलंय त्याच्यामध्ये. आणि दोन टेबलस्पून चिंचेचा कोळ,
फक्त चिंच आपण पाण्यात भिजत घालून त्याचा तो काढलेला आहे.
चार चमचे साखर घालतोय आपण त्याच्यामध्ये. आणि आता हे सगळं हलवून घेऊया. आणि मगाशी काही आपलं जे तेल राहिलं होतं, सगळ्या भाज्या आपण ज्या काही तळल्या तर त्यातलं आपलं थोडंसं तेल शिल्लक आहे त्याचा फक्त तडका देऊया आणि मस्त याला अर्धा कप अर्धा तास आपण याला मस्त अशी वाफ देऊया. आता मगाशी जे काही आपण फळभाज्या सगळ्या तळून घेतल्या तर टोटल आपल्याला तेल जे लागलेलं आहे ते दीड कप लागलेलं आहे जवळजवळ, तर त्यामुळे तळण्यापासून ते आत्तापर्यंत आणि जे शिल्लक राहिलेलं तेल आहे त्याचा आपण तडका करतोय.
म्हणजे मुठी या तळण्यापासून आपलं सगळं जे लागलेलं आहे ते.
त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून ओवा घालूया, एक टीस्पून तीळ घालूया आणि गॅस बंद करते मी आता. गॅस बंद करून आपण मस्त असं लाल तिखट घालूया दोन चमचे.
आणि त्याचा फक्त कलर कलर छान असा येण्यासाठी.
हा, फक्त कलर येण्यासाठी आहे आपल्याला. आणि आता हा तडका आपण जो काही आहे तो सगळ्या या भाजीवर घालूया. आहा, मस्त.
हे सगळं छान एकदा हलवून घेते मी. हे सगळं छान आता हलवून घेतलं. केळाचे आपण साधारण अर्धा इंचाचे असे पीस केलेत आणि ते जास्त कच्चंही घेतलेलं नाही आपण आणि खूप पिकलेलं पण घेतलेलं नाहीये. तसं ह्या स्टेजचं आपण सगळं असं छान असं लावून ठेवूया ह्याच्यामध्ये. आणि केळाचं प्रमाण ज्यांना आवडत नसेल तसं थोडंसं कमी जास्त पण करू शकता. तर आपण साधारण दोन केळी घेतलेत आपण छोटी छोटी,
हं. आणि मेथी मुठिया पण आहेत ना, ते पण आता मात्र, कारण काय होतं पहिल्यापासून जर घातलं ना तर मेथी मुठिया खूप मऊ पडून जातात आणि विरघळायला लागतात. तर ह्याच्यासाठी काय करायचं आहे, आपण हे थोडंसं वरती अशा सगळ्या त्याच्यामध्ये अशा थोड्याशा खोचून ठेवायच्या.
फक्त हा लावून ठेवूया हो. आणि गॅस अगदी आपला बारीक आहे आता.
आणि आता आपली फायनली सगळी भाजी आता आपली सगळी तयार झालेली आहे. तर आता बारीक गॅसवर ह्याला मस्तपैकी अर्धा तास असा आपण दम देऊन घेऊया.
आणि पाहिजे तर खाली आपण तवा पण ठेवू शकतो आणि त्याच्यावरती भांडं ठेवलं तरी चालेल, किंवा जाड बुडाचं असेल तर नाही ठेवलं तरी चालेल.
हो चालेल.
मग
तर आता अर्धा तास झालेला आहे, मस्त आपला उंधियो बघूया आपण की तयार झालाय की नाही ते.
हा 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 छान वाफ बसली अगदी आणि थोडा ज्युसी पण अगदी छान दिसतोय पण तो थोडंसं आपण साईडनं हो हो हो
आणि आता थोड्याशा त्या मेथी मुठिया किंवा जे आपण केळाचे काप घातले होते, वाफ छान बसली.
ठीक आहे, अगदी छानच वाफ बसली आहे हो. आणि सगळं छान शिजले पण अगदी हे मस्त अगदी सगळं सॉफ्ट झालेलं आहे.
हां, ते थोडंसं आपण वरखाली करूया, म्हणजे मग सगळ्या भाज्या जे काही आहेत त्या पण आपल्याला.
हां, वर खाली करून घेतो.
तर त्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर भुरभुरूया. तर मस्त आपली उंधियो ही रेसिपी आपण स्टेप बाय स्टेप बघितली आणि आता मस्त आपला, आणि हा भरपूर झालेला आहे अगदी, म्हणजे अगदी घरातले चार पाच जण व्यवस्थित अगदी भरपूर त्याचा आनंद घेऊ शकतील इतके आपली ही उंधियो तयार झालेला आहे आणि सर्विंगसाठी तयार आहे आता.
भरपूर झालेलं आहे अगदी. हो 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 खाऊ शकतील. हो हो.
त्यावेळेला आमच्या पद्धतीचा उंधियो करून बघा आणि आम्हाला कॉमेंट्समध्ये अगदी जरूर कळवा की तुमचा उंधियो कसा झाला. आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूया.
लवकरच भेटूयात.